सर्वांना जय भीम. मी स्वप्नील कदम, राजापूर तालुका बौद्धजन संघ मुंबई ग्रामीण यांच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन उद्घाटन समारंभ आणि लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. तरी या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीचं औचित्य साधून या उद्घाटन व लोकार्पण सोहळ्यानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सम्यक क्रांतिकारक विचार जनमानसात पोहोचवण्यासाठी राजापूर तालुका बौद्धजन संघ मुंबई ग्रामीण यांच्या वतीनं राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा, राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धा आणि राज्यस्तरीय गीतगायन स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. तरी मी सर्व महाराष्ट्रातील हरहुन्नरी आणि प्रतिभावंत वक्त्यांना, कवींना आणि गायकांना आवाहन करू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सम्यक विचार जनमानसात पोहोचवण्यासाठी या सम्यक संकल्पामध्ये आपण सहभागी होऊन जास्तीत जास्त स्पर्धकांनी या स्पर्धेमध्ये भाग घेऊन या स्पर्धेचं जे प प्रथम पारितोषिक आहे ते पन रोख रक्कम पंधरा हजार, द्वितीय पारितोषिक आहे रोख रक्कम दहा हजार आणि तृतीय पा पारितोषिक आहे रोख रक्कम पाच हजार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चांगदेव खैरमोडे लिखित बारा खंड या प्रथम बक्षिसाच्या मार्फत आपण मोफत देत आहोत. तरी जास्तीत जास्त स्पर्धकांनी या स्पर्धेमध्ये भाग घेऊन आमच्या या सम्यक कार्याला पाठिंबा द्यावा आणि आम्हाला सहकार्य करावं असं आवाहन मी राजापूर तालुक्याच्या वतीनं करीत आहे. या स्पर्धेसाठी जर कोणाला संपर्क करायचा असेल तर मी स्वप्नील कदम स्वतः, माझा नंबर आहे nine one six seven double three nine six double three. आपण या स्पर्धेच्या नियमवाटी मला कॉलवर विचारू शकता आणि संपर्क करू शकता. आणि जास्तीत जास्त आपल्या लोकांपर्यंत जर आपण हा स आमचा सम्यक संकल्प घेऊन गेलात तर नच निश्चितच एक कौतुकास्पद असा हा उपक्रम आपल्या सर्वांसमोर आम्हाला नेता येईल अशी मला आशा वाटते.